मध्ये वाटलेला आहे आणि बारा बलुतेदार समाज हा यावेळेला फार मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या पाठीमागे आहे. मी या मतदारसंघाचा 2014ला उमेदवार होतो आणि त्यावेळेला रायमुलकर निवडून आले होते माझ्या विरोधात. पण त्यावेळीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती या मतदारसंघामध्ये फार वेगळी आहे. कारण त्याचं असं की 3 टर्म झाले हा नकली उमेदवार जो चौथ्या टर्मला आता तो उभा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना पादळी तोडवण्याचं काम त्यांनी प्रत्येक वेळी इथं केलं. आता त्यांनी या मतदारसंघातला कुठलाच विकास केला नाही. बारा बलुतेदार मधला तो आहे, सुतार समाजाचा आहे, पण त्याने भलेही हे सर्टिफिकेट आणलं आणि इथं उभा राहिलेला आहे, नकली उमेदवार तो आहे. म्हणून बारा बलुतेदार समाज जो आहे तो प्रामुख्यानं सगळ्या महाविकास आघाडीसोबत आहे. इथला कास्तकार, इथला शेतकरी महाविकास आघाडीसोबत आहे, कारण सोयाबीनला भाव नाही. बेरोजगार तरुण हा महाविकास आघाडीच्या सोबत आहे की इथे MIDC नाही, इथे कुठला कारखाना नाही, इथलं कुठं रोजगाराचं साधन नाही. या पद्धतीचा या मतदारसंघ एक 50 वर्ष मागे या लोकांनी ठेवलेला आहे. म्हणून या वेळेला महाविकास आघाडीच्या सोबत हा मतदारसंघ उभा राहणार आहे आणि तो इथे पराजित होणार आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. प्रतापगड कधीच अभेद्य नव्हता. प्रतापराव उभे होते तेव्हाही या मतदारसंघामध्ये नगरपालिका काँग्रेसची होती, लोणार नगरपालिका काँग्रेसची होती आणि या मतदारसंघामध्ये ते या तालुक्यामध्ये नेहमी त्यांच्या इलेक्शनला मागे राहिलेले लोकसभेच्या आणि विधानसभेच्या.
सिद्धार्थ खरातला या ठिकाणी संधी मिळेल?
फार मोठ्या प्रमाणामध्ये संधी आहे, बहुमताने येतील, विजय विक्रमी मताने ते येतील.
बरं, लोक असं म्हणतायत की नौखा उमेदवार आहेत.
नौखा उमेदवार ते नाही आहे, इथे ताडशिवंगीचे ते माणसं आहेत. या भागामध्ये ते गाई म्हशीसाठी दूध घेऊन कॅन घेऊन फिरलेले आहेत. या भागामध्ये त्यांचा परिचय आहे. या भागामध्ये त्यांचं गाव अगोदर या मेहकर विधानसभा मतदारसंघात होतं, आता वेगवेगळे मतदारसंघ झाल्यामुळे ते बाजूला गेलं. परंतु त्यांच्या बुद्धिमत्तेचा, त्यांच्या सगळ्या ज्ञानाचा आणि मंत्रालय कामकाजाचा अनुभव या मतदारसंघामध्ये मिळणार आहे आणि जास्तीत जास्त निधी खेचून आणण्याचा प्रयत्न ते या मतदारसंघामध्ये करणार आहे. ते निधी आणल्यानंतर गावकुसामध्ये तो वापरण्याचा प्रयत्न करतील, या आमदारासारखा घरात भरणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे.
Okay, thank you.